इथे एक वेळा चेक करून घेऊया आपण. बघा, तेल पण खूप चांगल्याने सुटलेलं आहे. सगळ्यात पहिले इथे मी या लाल मिरच्या घेतल्या आहे, याचे सगळ्यांचे देठ तोडून टाकले आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. अगदी गरम पाणी आहे हे सगळं. आता ह्याच्यात सगळ्या मिरच्या टाकल्या आणि पाणीसुद्धा, आणि याला साधारण अर्धा ते 1 तास आपण भिजू देऊया गरम पाण्यात, म्हणजे या पूर्ण सॉफ्ट होणार. याला झाकून साधारण अर्धा तास ते 1 तास आपण याला पाण्यात भिजू ठेवूया. इथे आपल्या सगळ्या मिरच्या चांगल्या नरम झालेल्या आहेत, म्हणजे चांगल्या भिजल्या गेल्या आहे ह्या. थोडं आत्ताही गरम आहे पण ह्या चांगल्या नरम पडल्या आहे. तर थोडंसं याला थंड होऊ देऊ, अगदी थोडं, आणि याला मिक्सर ग्राइंडरमधनं आपण ग्राइंड करून घेऊया. आता यामध्ये मी या सगळ्या मिरच्या टाकते. याला 2 बॅचमध्ये मी ग्राइंड करणार, आता एवढं आणि बाकी दुसऱ्या फेरीमध्ये. आपण याला ग्राइंड केलेलं आहे. पूर्ण आपल्याला याचं पेस्ट करून नाही घ्यायचं आहे, थोडं ओबडधोबडच आपण याला ग्राइंड करून घेऊया. हे बघा, याच प्रकारे दुसऱ्यांदा पण आपण हे टाकून देऊ. आता हे सगळं एकत्र टाकून देते मी. हे जे पाणी आहे ते फेकूया नाही आपण, कारण की नंतर जर का पाण्याला पाहिजे असणार आपल्याला पाणी तर आपण हेच पाणी यूज करूया, कारण की फ्लेवर आहे या पाण्यामध्ये मिरच्यांचा पूर्ण, त्यामुळे आपण हेच पाणी नंतर वापरू. याला मी बाजूला ठेवते आणि याला ग्राइंड करते. आपलं हे सुद्धा ग्राइंड करून झालेलं आहे, व्यवस्थित अगदी ग्राइंड केलं आहे. पूर्ण पेस्ट पण नाही करायची आहे, फक्त ओबडधोबड पूर्ण करून घ्यायचं आहे आपल्याला याला फक्त. इथे पॅन घेतला आहे आणि आता आपण 3 ते 4 मोठे चमचे तेल टाकूया. तेलाचं प्रमाण जास्तच ठेवायचं आहे आपल्याला.
इथे ही लहान बाऊल भरून मी लसण टाकत आहे. जर का बाऊलचा अंदाज नाही कळला तर दोन मोठ्या आपल्या गाठी असतात आपल्या लसणाच्या, त्या दोन्ही गाठी ते मी सोलून यात टाकत आहे. आता यात मी टाकत आहे साधारण अर्धा वाटी किसलेला आलं आहे. लसण आणि आल्याला मी किसून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर बारीक बारीकला चॉप करू शकता, पण अगदी बारीक हवं आहे हे. बघा या प्रकारे साधारण 2 ते 3 मिनटं झाले आहे. याला आपण व्यवस्थित भाजून घेत आहे. याचा कलर चेंज नाही झालेला आहे पहा. आता आपण हा मिरचीचा पेस्ट टाकू याच्यामध्ये पूर्ण. इथे पूर्ण पेस्ट टाकला मी मिरचीचा. आता याला व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊया. आता आपण यात थोडंसं पाणी टाकूया. मिक्सरच्या भांड्यात हे मिरचीचं पाणी आहे ते थोडंसं यात टाकते. अगदी आवश्यकता तुम्हाला जेवढी असणार तेवढी. आणि असं एकत्र चांगल्याने करून घेऊ. आता यात हे आपलं पाणी आपण टाकून देऊया आणि चांगल्याने एकत्र करून घेऊ पहिले मिक्स. आता आपल्याला याला चांगल्याने शिजवून घ्यायचं एक वेळा. यातलं जे पाणी आपण टाकलं आहे ते सगळं तर हा यातलं मुरल्या गेलं पाहिजे. हे बघा, हे यात पाणी अजिबात नको.
तर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवर त्याच्यावर झाकण झाकून मी 3 ते 4 मिनटाला होऊ देणार. आता आपण एक वेळा चेक करून घेऊया. साधारण 3 ते 4 मिनटं झाले आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया 2 चमचे साखर. साखर टाकल्याने याचा जो तिखटपणा वगैरे तो बॅलन्स होणार व्यवस्थित. चवीनुसार टाकूया मीठ आणि ते 2 चमचे मी टाकणार टमॅटो केचप. ते बरोबर 2 चमचे मी मोजून घेणार. 2 चमचे टमॅटो केचप घेतलेला आहे. इथे साधारण 1 चमचा घेत आहे मी डार्क सोया सॉस आणि 2 ते 3 चमचे इथे आपण टाकू विनेगर. व्यवस्थित एकत्र करून घेऊया आपण. विनेगर नसणार त्याच्यावेळी तुम्ही सायट्रिक ॲसिडचा पण वापर करू शकता. इथे थोडंसं ते पण टाकू शकता. आता आपण इथे टाकूया साधारण अर्धा चमचा ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर. याला आपण चांगलं एकत्र करून घेऊया. या सगळ्यांना एकत्र आपण चांगल्याने मिक्स करून घेऊ साधारण 2 ते 3 मिनटं. 2 ते 3 मिनटं याला फक्त याला 2 मिनटाकरता तेल सुटेपर्यंत याला आपण असंच झाकून होऊ देऊया. इथे एक वेळा चेक करून घेऊया आपण. बघा, तेल पण खूप चांगल्याने सुटलेलं आहे.